नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. आपण इयत्ता 10वी गणित भाग 1 यामधील संकीर्ण प्रश्नसंग्रह 1 सोडवत आहोत. त्यामधील प्रश्न क्रमांक 5 आणि त्यातील उपप्रश्न आपण बघितलेले आहेत या आधीच्या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण प्रश्न क्रमांक 6मधून सुरुवात करणार आहोत. तर 6मधील जे उपप्रश्न आहेत ते सगळे आपण बघणार आहोत. तर चला तर मग सुरू करूयात व्हिडिओला. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक शेअर करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या सगळ्या व्हिडिओंचे नोटिफिकेशन वेळेवर मिळत जातील. चला तर मग सुरू करूयात. प्रश्न क्रमांक 6, खालील एकसामायिक समीकरणे सोडवा. त्यातील पहिला प्रश्न आहे बघा, 2/x अधिक 2/3y बरोबर 1/6 आणि 3/x अधिक 2/y बरोबर 0. आता यामध्ये तुम्हाला माहीतच आहे, आपण बघितलेलं आहे की 2/x जेव्हा x किंवा y हे जेव्हा छेदात असतात तेव्हा आपण ते कसे धरतो, 1/x या स्वरूपामध्ये धरतो किंवा 1/y या स्वरूपामध्ये धरतो. त्याप्रमाणे आता आपण काय केलेलं आहे, 2 गुणिले 1/x अधिक 2/3 गुणिले 1/y बरोबर 1/6. त्याचप्रमाणे इथे सुद्धा 3/xचं आपण काय केले, 3 गुणिले 1/x अधिक 2/yचं केले 2 गुणिले 1/y बरोबर 0. आता आपण काय केलेलं आहे की 1/x बरोबर a मानला आहे आणि 1/y बरोबर b मानलेला आहे. मग आता इथे काय तयार होणार समीकरण, 2a अधिक 2/3b बरोबर 1/6. मग आता इथे काय करायचं आहे आपल्याला, समीकरणाच्या दोन्ही बाजूंना 6 ने गुणून घेतलेले आहे आपण, कारण हे 2/3 जे आहेत बीचे ते आपल्याला या पद्धतीत समीकरण सोडवण्यासाठी जमणार नाही, म्हणून आपण काय केलं आहे, दोन्ही बाजूला 6 ने गुणलं, म्हणून 6 गुणिले 2a अधिक 6 गुणिले 2/3b बरोबर 6 गुणिले 1/6. मग आता इथे काय येतं बघा समीकरण, 12a अधिक 4b बरोबर 1. इथे बघा 12a अधिक 4b बरोबर 1 हे झालं समीकरण 1 आणि दुसरं समीकरण आहे 3a अधिक 2b बरोबर 0 हे झालं समीकरण नंबर 2. आता 2ने समीकरण 2ला गुणून घेऊयात, म्हणून 6a अधिक 4b बरोबर 0 हे झालं समीकरण नंबर 3. म्हणून समीकरण 1 मधून समीकरण 3 वजा करू, म्हणून 12a अधिक 4b बरोबर 1 आणि 6a अधिक 4b बरोबर 0. वजाबाकी म्हटल्यावरती आपल्याला समीकरणांची चिन्ह बदलावी लागतात, म्हणून इथं अधिक 6aचं वजा 6a अधिक 4bचं वजा 4b आणि 0 त्या तिथे आपण वजा घेतलं. आता इथे अधिक 4b वजा 4b हे काय झाले, लोप झाले, म्हणून 6a बरोबर 1 आणि 1a बरोबर 1/6.
ही किंमत आपल्याला मिळाली. आता हे बघा, ए बरोबर 6, 1/6 ही किंमत काय करूयात, समीकरण 1 मध्ये ठेवूयात. म्हणून 12 गुणिले 1/6 अधिक 4b बरोबर 1, म्हणून 2 अधिक 4b बरोबर 1, म्हणून 4b बरोबर 1 वजा 2, म्हणून 4b बरोबर वजा 1. म्हणून आपल्याला समीकरण काय मिळतंय बघा आता, बी बरोबर वजा 1/4. परंतु 1/x बरोबर ए आणि 1/y बरोबर बी, म्हणून 1/x बरोबर 1/6 आणि 1/y बरोबर वजा 1/4, म्हणून x बरोबर 6 आणि वजा y बरोबर 4, म्हणून y बरोबर वजा 4. याप्रमाणे आपले हे उदाहरण सोडवून झालेलं आहे. दुसरं उदाहरण बघा, 2/2x अधिक 1 आणि 13/y अधिक 2 बरोबर 27. 13/2x अधिक 1 बरोबर y छेद वाय 7 छेद वाय अधिक 2 बरोबर 33. म्हणून आता 1/2x अधिक 1 बरोबर ए मानू व वाय 1/y अधिक 2 बरोबर बी मानू. म्हणून 7a अधिक 13b बरोबर 27 हे झालं समीकरण नंबर 1. 13a अधिक 7b बरोबर 33 हे झालं समीकरण नंबर 2. आता इथे तुम्हाला माहीत आहे की जर चलांचे सहगुणक हे समान असतील तर आधी आपण त्या समीकरणांची बेरीज करतो आणि मग त्या समीकरणांची वजाबाकी करतो आणि त्यानंतर त्या समीकरणांच्या उत्तरांची पुन्हा एकदा बेरीज करून आपण ते गणित म्हणजे उत्तर त्याचं मिळवतो. चला तर मग बघूयात. मग आता इथे एचा सहगुणक आहे 7, 13चा बीचा सहगुणक आहे 13, इथे एचा सहगुणक आहे 13, इथं बीचा सहगुणक आहे 7. म्हणून आधी इथे काय करूयात आपण या दोन समीकरणांची बेरीज करू. म्हणून समीकरण 1 व 2ची बेरीज करू. म्हणून 20a अधिक 20b बरोबर 60, समीकरणाच्या दोन्ही बाजूला 20ने भागू. म्हणून काय उत्तर येतं, ए अधिक बी बरोबर 3. हे झालं समीकरण 3. आता 7a अधिक 13b बरोबर 27 आणि 13a अधिक 7b बरोबर 33. तर समीकरण 1 आणि समीकरण 2 यांची काय करूयात आता वजाबाकी करू. मग ही वजाबाकी केल्यानंतर आपल्याला उत्तर मिळतं 6a वजा 6b बरोबर 6. आता या दोन्ही बाजूंना समीकरणाच्या आपण 6ने भागून घेऊ. म्हणून ए वजा बी बरोबर 1 हे झालं समीकरण नंबर 4. आता समीकरण 4 मिळाल्यानंतर आपण काय करायचे पुढचं समीकरण 3 व समीकरण 4 यांची काय करायची बेरीज करायची आहे. म्हणून ए अधिक बी बरोबर 3, ए वजा बी बरोबर 1. आता इथे अधिक बी वजा बी असल्यामुळे ह्या दोन चलांचा काय होतो, लोप होतो. म्हणून 2a बरोबर 3 अधिक 1 बरोबर 4, म्हणून ए बरोबर 2 ही आपल्याला किंमत एची मिळाली. आता आपण काय करूयात, ए बरोबर 2 ही किंमत काय करू, समीकरण 3 मध्ये ठेवू. म्हणून ए अधिक बी बरोबर 3, 2 अधिक बी बरोबर 3, म्हणून बी बरोबर 3 वजा 2, म्हणून बी बरोबर 1. आता आपल्याला इथे ए आणि बी या दोघांच्या किमती आपल्याला मिळालेल्या आहेत. परंतु 1/2x अधिक 1 बरोबर ए हे असं आपण मांडलेलं आहे आणि 1/y अधिक 2 बरोबर बी हे असं आपण मांडलेलं आहे. म्हणून मग आता आपण काय करायचं आहे, 1/2x अधिक 1 बरोबर 2 आणि 1/y अधिक 2 बरोबर 1.
म्हणून मग आता काय करायचं आहे आपल्याला इथे आपण आता हा जो 2 आहे इथे हा अंशामध्ये आहे, मग ह्याला छेद काही नाही आहे आणि इथे हे 1 छेद 2 एक्स अधिक 1 आहे. त्याचप्रमाणे इथे 1 छेद वाय अधिक 2 आहे आणि 1 छेदाला अंश 1 आहे पण छेद काही नाही आहे, मग इथे हा छेद पण किती येणार, 1च येणार. म्हणून मग आता यांचा तिरकस गुणाकार केल्यावरती 2 गुणिले 2 एक्स अधिक 1 बरोबर 1, म्हणून दोनांनी ह्या कंसाला गुणून घ्यायचं, मग 4 एक्स अधिक 2 बरोबर 1, म्हणून 4 एक्स बरोबर 1 वजा 2, म्हणून 4 एक्स बरोबर वजा 1, म्हणून एक्स बरोबर वजा 1 छेद 4, म्हणून एक्स बरोबर आपल्याला ही किंमत मिळाली. आणि वाय बरोबर बघा आता 1 गुणिले वाय अधिक 2 बरोबर 1, म्हणून वाय अधिक 2 बरोबर 1, म्हणून वाय बरोबर 1 वजा 2, म्हणून वाय बरोबर वजा 1 ही किंमत आपल्याला मिळालेली आहे. म्हणजे इथे एक्स आणि वायच्या ह्या किमती आहेत. या प्रकारे आपलं हे उदाहरण सोडवून झालेलं आहे. विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न क्रमांक 6 यामधील उपप्रश्न 1 आणि 2 हे आपण या व्हिडिओमध्ये सोडवलेले आहेत. या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात, भेटूयात पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये उरलेल्या उदाहरणांसहित. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.